नो, तर आज आपल्याला गौरीला आणं जायचं आहे. सो आम्ही आता इथून निघतोय. अर्धी लोक गेलेत खाली, आता आपण सुद्धा जातो आणि आपला बँड आहे, सो आपल्याला वाजवायचं सुद्धा आहे. मग तुम्हाला दाखवतो मी कसं कसं असणार आहे ते, आणि उद्या गौरी ओवसताना पण तुम्हाला दाखवेल मी कसं काय आहे ते. ओके, सो चला आता आम्ही निघतो इकडून. तुम्ही बघू शकता मागून येत आहेत, अर्धी पुढे गेलेत, एकदम अर्धी तर पोचली आहेत. आणि आता आपण सुद्धा निघतोय, म्हणजे निघालो आहेत, रस्त्यात आहे. चला मग तुम्हाला दाखवतो मी कसं असतं ते. तर आता आपण पोचलोय, म्हणजे आपलं मंदिर तर दिसतोय. थोडंसं वॉकिंग करून आपण पोचू आता. हे बघा, बघा इकडे आपलं मंदिर आहे. आणि आता आपण पोचू. ही चिल्लर पेट आहे बघा, चिल्लर पार्टी. चला, आणि आपलं गणपती विसर्जन सुद्धा इकडेच होतं.
नाही, इकडे होत नाही.
आमचा होतं बा, तुमचा तुमच्या घरातच नाही गणपती, बाजूला आहे तुमच्या, तो आपलाच आहे ना, बरोबर ना? तो आपलाच आहे ना? आलेत का नाही माणसा?
हो, आणि गौरी सोडायला पण जायचो.
आता हिच्यामुळे येत नाही ग, ही येताना म्हणून येत नाही तू.
आता सध्या मी पहिल्यांदाच आले मुंबईला गेले.
बघा तर आता माणसं आलेत तिकडे, सगळं सामान घेऊन आलेत. माझं नाहीच जास्त यार, तुम्ही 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 सबस्क्राईब करत नाही मला. काय काय ते करू. बघा सगळी सामान घेऊन आलेत, अर्धे अजून आहेत तिकडे ते बघा.
हे बघ किती आले.
आणि आपला आजूबाई बघा, तो सुद्धा ब्लॉग बनवतोय.
किती ब्लॉगर आहे रे गावात? ब्लॉगर किती गावात?
गावात गावात ब्लॉगर भरपूर आहेत, गावात भरपूर ब्लॉगर आहेत.
ब्लॉगर किती ब्लॉगर आहे?
सो आता दोघं तर आहोत इकडे आम्ही.
हे बघ, हे बघ, हे बघ, काय कोकणची प्रांजू.
अरे तिकडे अजून एक आहे ते बघा, अजून एक आहे तिकडे.
पब्लिक बघा किती आली इकडं.
तर मित्रांनो आता थोड्या वेळात आम्ही इकडून निघू, थोडी तयारी वगैरे करून, आरती वगैरे करून आम्ही इकडून निघू. तेव्हा सुद्धा दाखवतो. म्हणजे जुन्या रस्त्याने आम्ही जातो, आता आलो त्या रस्त्याने नाही, जुना रस्ता आहे, असं नदीतून जायचा आहे. सो तिकडे मी दाखवतो तुम्हाला. आणि प्लस आमचा नंतर बँजो आहे, तो आम्हाला वाजवायचा सुद्धा आहे. तर चला आम्ही भेटू. आणि आमचा मंदिराचा व्ह्यू बघून घ्या, आमचा मंदिराचा व्ह्यू बघून घ्या कसा दिसतोय. तर चला आता आज जाऊया.
हो भाऊ आता येतील ते आपलं झाल्यानंतर. चल आता चल.
आता येशील युट्यूबला.
हा मध्ये तू घ्यायला पाहिजे.
नको नको, बारक्याला घ्यायला लागेल, मोठ्याला नको. बारका फेमस करत. हम्म
काय शिवाय
अरे बाजू.
चला हाय
मागच्या ब्लॉग मागच्या ब्लॉग मध्ये शॉर्ट्स मध्ये दाखवलेली आपल्या मातेला. सो आज मोठ्या ब्लॉग मध्ये आपण घेतलेली आहे. पुरे आता नटले इकडं. थांबा तुम्हाला दाखवतो.
गणाधीश जोईश सर्व ज्या ज्या ठिकाणी मंदाय
सो आता मित्रांनो आपण निघतोय इकडून गौरीला घेऊन. आणि पब्लिक बघू शकता तुम्ही किती, ते बघा अर्धी इकडून फोडून गेलेत रस्त्याने, मेन रोडनी. आपल्याला इथून जायचं आहे, असं असं पाण्यातून जायचं आहे इकडून. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला तिकडून असं शेता वगैरे मधून असं वरती आपल्या गावात जायचं आहे. सो आता तुम्ही बघू शकता सगळेजण निघाले आहेत. ते बघा मित्रांनो, सो आपल्या आता गौरी बाहेर आलेली आहे. सो आता आपण निघतोय मित्रांनो इकडून. आपली गौराई पण निघाली आहे आपल्याकडे यायला. आपल्या मामाने सुद्धा गायची सुरुवात केलेली आहे. ए तिकडे कोपऱ्यान नाही का पण आता इथं खड्डा आहे. ए पुढं वांड आहे. आज मी आता तिकड ना. तुम्ही बघा मित्रांनो आपली गौराई कशी केवढी केवढे कष्ट घेऊन आपल्या इकडे येते. आणि हीच खरी मजा आहे मित्रांनो कोकणामध्ये गौरी गणपतीच्या सणामध्ये. आणि एक व्लॉग घेऊन यायचा होता रात्री नाचतानाचा. हा बघा कसा कोपऱ्याने येतोय. आणि आपला एक व्लॉग घेऊन यायचा होता नवीन रात्रीचं नाचतानाचं. सो त्याच्यासाठी टाइम भेटत नाहीये जास्त, कारण गाणे बोलायला मला सुरुवात लागतात. म्हणजे आहेत तसे गायक, तरी सुद्धा टाइम भेटत नाही. तर मी प्रयत्न करीन तरी मी प्रयत्न करीन की व्लॉग बनवायचा. याला डॉपटा पहिले पराठा आहे.
तिकडे काटा असेल ना कंबराने, पाय हलू हलू दे.
चाललोय मित्रांनो पुढे, कारण मला तिकडे जाऊन वाजवायचं आहे. आणि आता पोरं मला ना खूप ओरडणार आहेत. तर चला आपण पहिले जाऊया तिकडे. वाजवायला तर सुरुवात केलेली आहे पोरांनी, ती सुद्धा आता जातोय. आणि पुढे मी दाखवेलच तुम्हाला कसं काय आहे ते. तर चला सध्या तरी आता मला वाजवायला जायचं आहे. ओके चलो. आणि आपल्या गौरीला घ्यायला मित्रांनो बघा कशी लोक जमलायत. वाजत गाजत आपल्याला गौरीला आपण घेऊन जाणार आहोत. आणि आपला बीट वाघेश्वरी, श्री वाघेश्वरी म्युझिकल बीट आपल्या तयारीला आहे इकडे. तर चला मित्रांनो, फायनली आपण आपल्या गौराईला घरी बसवलंय, बँजो वगैरे सगळं बंद केलंय आणि आता चाललोय घराकडे. तरी सुद्धा आपण गौरी आपली बसवलं, तिथे जाऊन चेक करू, एकदा बघून घेऊ, तुम्हाला दाखवतो. चला, आपली गौरी आई बघा कशी बसले, आपली गौरी आई बघा कशी बसले. अजून म्हणजे पूर्ण पूर्णप्रमाणे तर सजवलेली नाही अजून देवीला आपल्या. नंतर आम्ही पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. आणि बाप्पा बघा आपले कसे बसले. आता आपण आलो नाचायला, तर मी नाचायला दाखवतो, गौरीचा नंतर दाखवतो, मी शेवटला जाऊ तिकडे तेव्हा तुम्हाला दाखवतो. सो आता आम्ही नाचायला आलो, आता तुम्हाला ते दाखवतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आमचा नाच चालू आहे.
मित्रांनो आता आपण आलोय आपल्या पुन्हा एकदा आपल्या देवीला भेटायला. सो तुम्हाला मी दाखवतो, थांबा. तर आता बघा मित्रांनो, आपल्या देवीला कशी सजवलेली आहे आपल्या गौराईला, बघू शकता तुम्ही. मगाशी अशी नव्हती देवी, सो आता नटवलेली आहे तिला, एकदम सेट केलेली आहे आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला. सो बघा तुम्ही कसं दिसतंय. आपण चाललोय नमन आणायला, नाचून झालाय. सो दोन तीन घर नाचलो आणि आपण चाललोय आता नमन आणायला. आणि ढोलकी माझ्याकडे सोपवलेली आहे, ती पण टावेलाने बांधले आम्ही. सो चला आम्ही नमन आणताना तुम्हाला दाखवतो. ओके चला. हे बघा मित्र किती जण आहेत नमन आणायला. सो आता नमन पा
पाण्यात ना उतरायचा. या वरती या तुम्ही, वरती या.
अरे नसता उतरायचा.
मग काय तुम्हाला पाहिजे आता?
सो आता सख्या पाण्यात उतरलाय. नो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील नक्की करा. सो चला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.